अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Pachora शहरातील जिओ बीपी पेट्रोल पंपासमोरील गाडगेबाबा नगर चौफुलीवर आज दिनांक तेवीस मे गुरुवार रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दुचाकी एम एच एकोणावीस बी ए सव्वीस एक्कावन्न वाय बी आर यामाहा व चारचाकी वाहनाची जोरदार धडक झाली. यातील दुचाकी स्वारास जबर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. दुचाकीवर एकटाच होता, तर पांढऱ्या रंगाचे चारचाकी वाहन दुचाकीस धडकल्याने चारचाकी वाहनाचे पुढील पॅनलचे काही भाग दुचाकीत अडकले आहेत. या जोरदार धडकेत दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याने त्याला तात्काळ चारचाकी वाहन चालकानेच आपल्या वाहनात बसवून पुढील उपचारासाठी रुग्णालयाकडे घेऊन गेला आहे. दोघेही वाहन चालकांची ओळख अद्याप पटू शकली नाही. Pachora पोलिसांना घटनास्थळाची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळावर धाव घेतली आहे. पुढील तपास व उपचार सुरू आहेत.